नमस्कार, the deep डाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण अशा काही गोष्टींबद्दल बोलणार आहोत जे आपण रोज बघतो, ऐकतो, पण त्यामागचा अर्थ तो आपण क्वचितच शोधतो. आपल्याकडे महाराष्ट्र आणि भारताच्या अधिकृत प्रतीकांची माहिती देणारी काही कागदपत्र आहेत. पण आज आपण फक्त एक यादी नाही वाचणार आहोत. आपण हे समजून घेणार आहोत की ही प्रतीके निवडताना आपल्या समाजाने स्वतःबद्दल काय सांगण्याचा प्रयत्न केलाय. ह्या निवडींमधून आपला स्वभाव, आपली मूल्य, आपला इतिहास कसा दिसतो याचा हा एक शोध आहे.
आणि ही गोष्टच खूप रंजक आहे, कारण कसं आहे ना, कोणतंही प्रतीक असं अचानक निवडलं जात नाही. त्यामागे एक विचार असतो, एक दृष्टिकोन असतो. ही प्रतीके म्हणजे एक प्रकारे समाजाच्या मनाचा आरसाच असतात.
चला तर मग ह्या आरशात डोकावून पाहूया. सुरुवात करूया महाराष्ट्राच्या प्रतीकांपासून. पहिलं नाव येतं ते राज्य प्राण्याचं, शेकरू. आता ही मोठी तांबूस रंगाची खार आपल्यापैकी अनेकांनी निदान चित्रात तरी पाहिली असेल. पण मला नेहमी प्रश्न पडतो की महाराष्ट्रात बिबट्या, गवा असे अनेक भव्य प्राणी असताना हा लाजाळू प्राणीच का निवडला गेला?
हाच तर कळीचा मुद्दा आहे. वाघ किंवा सिंहासारखे जे मोठे प्राणी आहेत ते ताकद दाखवतात, पण शेकरूसारखा संवेदनशील प्राणी निवडणं हे दाखवतं की महाराष्ट्राने ताकदीपेक्षा आरोग्याला जास्त महत्त्व दिले आहे. शेकरू हा पर्यावरणाच्या आरोग्याचा एक उत्तम सूचक आहे.
सूचक म्हणजे तो नक्की काय सूचित करतो?
बघा, शेकरू कुठेही जगत नाही. त्याला जगण्यासाठी उंच झाडांची एक अखंड साखळी लागते, जिथे तो एका झाडावरून दुसऱ्या झाडावर सहज उड्या मारू शकेल. जमिनीवर तो फार कमी येतो. त्याला विशिष्ट प्रकारची फळं आणि पानं खायला लागतात. याचा अर्थ जिथे शेकरू दिसतो तिथे जंगल केवळ अस्तित्वात नाही, तर ते समृद्ध आहे, निरोगी आहे, अखंड आहे. तो एका संपूर्ण आणि निरोगी परिसंस्थेचा आरसा आहे. तो दिसला म्हणजे समजायचं की जंगलाची नाडी एकदम व्यवस्थित चालली आहे.
अरे वा! म्हणजे त्याची निवड ही निव्वळ एका प्राण्याची निवड नाही तर?
अगदी, एका निरोगी जंगलाच्या संकल्पनेची निवड आहे.
बरोबर. आणि गंमत म्हणजे हा प्राणी राज्यभर दिसत नाही. त्याला पाहण्यासाठी एकच हमखास ठिकाण आहे, भीमाशंकरचं अभयारण्य. जणू काही त्यानं आपलं घरच ठरवून टाकलं आहे.
अगदी. आणि हीच गोष्ट त्याला अजून खास बनवते. ते महाराष्ट्राच्या पश्चिम घाटातील जैवविविधतेचं एक खाजगी जपलेलं रहस्य आहे.
तर शेकरू हे जमिनीवरच्या घनदाट जंगलाचं प्रतीक झालं. मग आकाशातली ओळख म्हणून आपण काय निवडलंय? मला उत्सुकता आहे की राज्यपक्षाच्या निवडीमागेही असाच काही खोल विचार आहे की नाही.
नक्कीच आहे. आपला राज्यपक्षी आहे हरियाल, ज्याला इंग्रजीत येलो फुटेड ग्रीन पिजन म्हणतात.
नावाप्रमाणेच त्याचे पाय पिवळे असतात आणि तो दिसायला हिरव्या रंगाचा असतो. हा कबुतराच्या जातीतला, पण याची एक खास सवय आहे.
कोणती?
हरियाल हा पक्षी शक्यतो जमिनीवर पाय ठेवत नाही. त्याचं संपूर्ण आयुष्य उंच झाडांवरच जातं. फळं खाणं, घरटं बांधणं, विश्रांती घेणं, सगळं काही उंच झाडांवर. त्यामुळे हा पक्षी निवडून आपण एक प्रकारे हेच दाखवून देतो की आपली जंगलं आणि उंच झाडं किती जपायला हवीत. शेकरूप्रमाणेच हरियालसुद्धा समृद्ध वनसंपदेचं प्रतीक आहे. तो सुद्धा लाजाळू आहे, माणसांच्या वावरापासून दूर राहतो.
म्हणजे दोन्ही प्रतीकं, शेकरू आणि हरियाल, ही महाराष्ट्राच्या शांत, समृद्ध आणि माणसांच्या हस्तक्षेपापासून दूर असलेल्या निसर्गाचं प्रतिनिधित्व करतात. ताकद दाखवण्यापेक्षा निसर्गाची श्रीमंती दाखवण्यावर भर आहे.
बरोबर. हा एक सूक्ष्म पण महत्वाचा संदेश आहे.
आता इथून पुढे खरंच रंजक होतंय. प्राणी आणि पक्षी झाले, पण महाराष्ट्राने एक पाऊल पुढे जाऊन राज्य फुलपाखरूही निवडलं आहे. हे मला खूपच, काय म्हणतात त्याला, आधुनिक वाटलं.
हो, आणि ही तशी अलीकडचीच गोष्ट आहे. 2015मध्ये ब्लू मॉर्मॉन या फुलपाखराला राज्याचा दर्जा देण्यात आला. महाराष्ट्र हे असं करणारं पहिलं राज्य होतं.
वा! ब्लू मॉर्मन, नावावरूनच ते सुंदर असणारे कळतंय. हे भारतातलं दुसरं सगळ्यात मोठं फुलपाखरू आहे असं वाचनात आलं. याच्या पंखांचा रंग मखमली काळा आणि त्यावर निळ्या रंगाची एक सुंदर चमक असते. पण पुन्हा तोच प्रश्न, फुलपाखराची गरज का?
याचं उत्तर आपल्या बदलत्या दृष्टिकोनात आहे. पूर्वी आपण फक्त मोठ्या आणि दिमागदार प्राण्यांना महत्त्व द्यायचो. पण आता आपल्याला कळलंय की पर्यावरणाची साखळी टिकवण्यासाठी फुलपाखरांसारखे छोटे जीव किती महत्वाचे आहेत. ते परागीभवनाचं म्हणजे पॉलिनेशनचं काम करतात. त्यांच्याशिवाय शेती आणि वनस्पतींचं चक्रच थांबेल.
म्हणजे फुलपाखराची निवड ही केवळ सौंदर्यासाठी नाही, तर ते पर्यावरणाच्या साखळीतील एका महत्त्वाच्या दुव्याचं प्रतीक आहे. ही गोष्ट माझ्यासाठी तरी नवीन आहे. याचा अर्थ आपण आता मोठ्या भव्य प्राण्यांच्या पलीकडे जाऊन विचार करायला लागलो आहोत.
तंतोतंत. ही निवड पर्यावरणाबद्दलची आपली समज अधिक परिपक्व झाल्याचं लक्षण आहे. आपण आता सूक्ष्म पातळीवर निसर्गाचा विचार करतोय.
आणि याच यादीत पुढे येतात राज्यफूल जारुल किंवा तामण आणि राज्यवृक्ष आंबा. जारुलची सुंदर जांभळी फुलं उन्हाळ्यात महाराष्ट्राच्या अनेक रस्त्यांवर दिसतात. पण आंबा, आता यावर तर कुणाचंच दुमत नसावं. मला वाटतं कोकणातला हापूस आंबा खाल्ला नाही असा मराठी माणूस शोधून सापडणार नाही.
तुम्ही आंब्याचा जो सांस्कृतिक मुद्दा मांडला तो खूप महत्वाचा आहे. पण त्यात एक आर्थिक बाजूही आहे. हापूसमुळे कोकणची अर्थव्यवस्थाच बदलली. आंब्यामुळे महाराष्ट्राची एक वेगळी ओळख जगभर पोहोचली. म्हणजे ही निवड निसर्ग, संस्कृती आणि अर्थकारण या तिन्ही गोष्टींना एकत्र जोडते. आंबा हे केवळ फळ नाही, ते एक ब्रँड आहे.
खरंय. म्हणजे निसर्गाची ही चारही प्रतीकं, शेकरू, हरियाळ, ब्लू मॉर्मन आणि आंबा, ही केवळ नावं नाहीयेत, तर ती महाराष्ट्राच्या पर्यावरण, संस्कृती आणि अर्थव्यवस्थेबद्दल खूप काही सांगून जातात. आता जरा निसर्गाकडून संस्कृतीकडे वळूया.
जय जय महाराष्ट्र माझा हे गीत ऐकलं की अंगावर काटा येतोच.
हो, आणि आता तर ते आपलं अधिकृत राज्यगीत आहे. 19 फेब्रुवारी 2023 पासून त्याला हा दर्जा मिळाला. राजा बडे यांचे शब्द, श्रीनिवास खडे यांचं संगीत आणि शाहीर साबळे यांचा आवाज हा एक त्रिवेणी संगम आहे.
खळेंच्या संगीताबद्दल काय सांगता येईल? त्यात असं काय आहे की ते इतकं स्फूर्तिदायक वाटतं?
खळे यांनी यात एक अप्रतिम प्रयोग केला आहे. त्यांनी पारंपरिक मराठी पोवाड्याचा जोश आणि पाश्चात्य ऑर्केस्ट्रेशनचा भव्यपणा यांचा सुंदर मिलाफ साधला आहे. सुरुवातीला संथपणे सुरू होणारं गीत गर्जा महाराष्ट्र माझा या ओळीला एकदम ऊर्जा घेतं. त्यात वापरलेले ब्रास इन्स्ट्रुमेंट्स त्याला एक लष्करी बँडसारखी भव्यता देतात. त्यामुळे हे गीत एकाच वेळी मातीशी जोडलेलं आणि आधुनिक वाटतं. हीच त्याची ताकद आहे.
आणि या गीताला अधिकृत दर्जा मिळणं, याला तुम्ही कसं बघता? ते तर आधीपासूनच लोकप्रिय होतंच.
लोकप्रिय असणं वेगळं आणि अधिकृत असणं वेगळं. जेव्हा एखादं गीत राज्यगीत बनतं, तेव्हा ते राज्याच्या अस्मितेचं औपचारिक प्रतीक बनतं. शासकीय कार्यक्रमांपासून ते शाळांपर्यंत ते एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे अधिकृतपणे हस्तांतरित होतं. त्यामुळे राज्याची एक सामायिक ओळख अधिक घट्ट होते.
बरोबर. आणि याच सांस्कृतिक ओळखीचा भाग आहे आपला राज्य खेळ कबड्डी. हा खेळ तर आपल्या रक्तातच आहे. पण राज्य खेळ म्हणून निवडण्यामागे फक्त लोकप्रियता हेच कारण होतं की अजून काय?
लोकप्रियता तर आहेच, पण त्या पलीकडे जाऊन बघा. कबड्डीसाठी महागडी साधनं लागत नाहीत. तो एक सर्वसमावेशक खेळ आहे, जो गावातल्या मातीपासून ते शहरातल्या मॅटपर्यंत कुठेही खेळला जातो. शिवाय तो गटाची शक्ती, वेग आणि रणनीती यांचं मिश्रण आहे. एका दमात कबड्डी कबड्डी म्हणत प्रतिपक्षाच्या गोटात शिरणं आणि परत सुरक्षितपणे परत येणं, यात धैर्य आणि चातुर्य दोन्ही लागतं. एका अर्थाने हे महाराष्ट्राच्या जुगाडू आणि सांघिक वृत्तीचं प्रतीक आहे.
वाह, हा दृष्टिकोन खूपच वेगळा आहे. तर महाराष्ट्राची ही प्रतीकं राज्याची एक विशिष्ट प्रादेशिक ओळख दाखवतात. आता थोडं वरच्या पातळीवर जाऊया आणि राष्ट्रीय प्रतीकांकडे पाहूया. ती काय सांगतात? त्यांचा उद्देश वेगळा असतो का?
हो, नक्कीच वेगळा असतो. राज्याची प्रतीकं प्रादेशिक वैशिष्ट्य जपतात, तर राष्ट्रीय प्रतीकं संपूर्ण देशाला एका सूत्रात बांधण्याचा प्रयत्न करतात. ती विविधता दर्शवण्याऐवजी एकता दर्शवतात.
सुरुवात करूया तिरंग्यापासून. केशरी, पांढरा, हिरवा आणि मधोमध अशोक चक्र. याचे अर्थ आपल्याला शाळेपासून शिकवले जातात. त्याग, शांती, समृद्धी. पण अशोक चक्र जे निळ्या रंगाचं आहे ते मला नेहमीच आकर्षक वाटतं.
कारण ते केवळ एक डिझाईन नाहीये. ते सारनाथच्या अशोक स्तंभावरून घेतलं आहे आणि ते धम्मचक्र आहे. त्याचे 24 आरे दिवसाचे 24 तास दर्शवतात आणि त्याचा अर्थ आहे की राष्ट्र सतत प्रगती करत राहिलं पाहिजे. थांबणं म्हणजे मृत्यू. ते गतीचं, जीवनाचं आणि प्रगतीचं प्रतीक आहे.
आणि राष्ट्रचिन्ह म्हणून आपण त्याच अशोक स्तंभावरचे सिंह निवडले. पण मला एक प्रश्न पडतो, सिंह तर आता भारतात फक्त गिरच्या जंगलात आहेत.
मग वाघाऐवजी किंवा हत्तीऐवजी सिंहाची निवड, तीही अशोकाच्या काळातली, यामागे काय विचार असेल? हा खूप चांगला प्रश्न आहे. या निवडीतून आपण सध्याच्या वास्तवापेक्षा आपल्या ऐतिहासिक आणि तात्विक वारसाला महत्त्व दिलं आहे. सम्राट अशोकाचं साम्राज्य जवळपास संपूर्ण भारतावर होतं. ते चार सिंह चार दिशांवर नजर ठेवून आहेत, जे भारताच्या सार्वभौमत्वाचं प्रतीक आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे हे सिंह डरकाळी फोडणारे नाहीत, तर शांत आणि गंभीर आहेत. अशोकाने कलिंग युद्धानंतर हिंसेचा त्याग करून धम्माचा स्वीकार केला. त्यामुळे हे सिंह केवळ शक्तीचे नाहीत, तर आत्मविश्वासाने परिपूर्ण असलेल्या शांतीच्या सामर्थ्याचे प्रतीक आहेत.
म्हणजे सत्यमेव जयते हे ब्रीदवाक्य त्या चिन्हाला अगदी साजेसं आहे. सत्याचाच विजय होतो. ही निवड भारताच्या तात्विक पायावर भर देते.
अगदी. आता याच मुद्द्यावरून आपण राज्यप्राणी आणि राष्ट्रीय प्राणी यांच्यातील फरक पाहू शकतो. महाराष्ट्राचा राज्यप्राणी शेकरू तिथल्या विशिष्ट पर्यावरणाचं आरोग्य दाखवतो, तर राष्ट्रीय प्राणी वाघ संपूर्ण राष्ट्राची ताकद, शौर्य आणि सौंदर्य दर्शवतो. वाघ भारताच्या अनेक राज्यांमध्ये आढळतो, त्यामुळे तो अधिक व्यापक प्रतीक आहे. शेकरू सूक्ष्म आहे, वाघ भव्य आहे. दोन्ही आपापल्या जागी योग्य आहेत.
हा फरक खूप महत्वाचा आहे. प्रादेशिक ओळख आणि राष्ट्रीय ओळख या कशा एकमेकांना पूरक आहेत हे यातून दिसतं. असाच काहीसा फरक राष्ट्रगीत आणि राष्ट्रीय गीत यामध्येही आहे, नाही का? यात अनेकदा लोकांचा गोंधळ होतो.
हो, आणि तो होणं स्वाभाविक आहे. जनगणमन जे रवींद्रनाथ टागोर यांनी लिहिलं ते आपलं राष्ट्रगीत आहे, म्हणजे नॅशनल अँथम. आणि बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी लिहिलेलं वंदे मातरम हे आपलं राष्ट्रीय गीत आहे, नॅशनल सॉन्ग. दोघांनाही समान दर्जा आहे, पण त्यांचे उपयोग आणि इतिहास वेगळे आहेत.
ते कसे?
जनगणमन हे संविधान सभेने अधिकृतपणे स्वीकारलं. त्याची धून गंभीर आणि औपचारिक आहे. ते राष्ट्राच्या भौगोलिक आणि सांस्कृतिक विविधतेचं वर्णन करतं. ते एका आधुनिक संघराज्याचं गीत आहे. याउलट वंदे मातरम हे स्वातंत्र्य चळवळीतलं स्फूर्ती गीत होतं. आनंदमठ या कादंबरीतून आलेले हे गीत क्रांती आणि बलिदानाचा नारा बनलं होतं. ते अधिक भावनिक आणि उत्कट आहे.
अच्छा, म्हणजे एका गीतातून आपण एक राष्ट्र म्हणून कोण आहोत हे सांगतो.
हो.
तर दुसऱ्या गीतातून आपण एक राष्ट्र कसे झालो त्या संघर्षाची आठवण ठेवतो.
तुम्ही अगदी अचूक शब्दात मांडलं. दोन्ही गीतांना हा दर्जा देणं हे भारताच्या स्वातंत्र्य लढ्याच्या विविध विचार प्रवाहांचा सन्मान करण्यासारखं आहे. हे आपल्या इतिहासाची समृद्धी आणि गुंतागुंत दोन्ही दर्शवतं.
तर आज आपण भीमाशंकरच्या जंगलातील लाजाळू शेकरूपासून ते जय जय महाराष्ट्र माझा या गीताच्या अभिमानापर्यंत आणि तिथून संपूर्ण देशाला जोडणाऱ्या तिरंगा आणि सिंहांपर्यंतचा एक मोठा प्रवास केला.
आणि या प्रवासातून एक गोष्ट स्पष्ट होते, ही प्रतीके केवळ निर्जीव चिन्ह नाहीत. ती आपली ओळख, आपला वारसा आणि आपण जपलेल्या मूल्यांची कथा सांगतात. मग ती एखाद्या विशिष्ट जंगलातील लाजाळू खार असो किंवा संपूर्ण राष्ट्राची ताकद दाखवणारा वाघ, प्रत्येक प्रतीकामागे एक विचार आहे, एक इतिहास आहे आणि भविष्यासाठी एक संदेश दडलेला आहे.
खरंच, ही प्रतीके म्हणजे आपण स्वतःला आणि जगाला सांगितलेलं आहे की आम्ही असे आहोत. जाता जाता एक विचार सोडून जातो. ही सगळी प्रतीके एका विशिष्ट काळात त्यावेळच्या मूल्यांनुसार निवडली गेली. जर आजच्या काळात 21व्या शतकात आपल्याला एखादं नवीन प्रतीक निवडायचं असेल तर ते काय असू शकेल?
हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे.
उदाहरणार्थ, भारताच्या अभूतपूर्व तंत्रज्ञानविषयक प्रगतीचं प्रतीक म्हणून UPIचा QR code निवडता येईल का? किंवा मंगळावर यान पाठवणाऱ्या मोजक्या देशांपैकी एक म्हणून मंगळयानाचं चित्र. अशी प्रतीकं आजच्या भारताची कोणती गोष्ट जगाला सांगतील यावर नक्कीच विचार करायला हवा.